धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता केदार हा रेश्माला म्हणत असतो की रेश्मा वा, काय चाल खेळली आहेस तू, खरंच त्या आनंदीची ना तू पूर्ण वाटच लावून टाकली आहेस. त्या आनंदीच्या भूतकाळामध्ये जाऊन तिच्या पास्टमधला विकनेस तू जो काही शोधून काढला आहेस ना, अगदी कमाल आहे. आणि त्यामुळे त्या आनंदीची काय हालत झाली आहे ना, ते खरंच बघण्यासारखी झाली आहे. बाहेर बघ काय मजा चालली आहे, त्या आनंदीचा चेहरा हा बघण्यालायक झाला आहे. अगं त्या अंशुमनला पाहिल्यावरती तिचा चेहरा जो काही झाला होता ना, खरंच खूप मजा येते. तितक्यातच सार्थक हा रागाने चालत येत असतो आणि रेश्माला म्हणतो की रेश्मा जरा माझ्या केबिनमध्ये ये, मला बोलायचं आहे. केदार हा म्हणतो की सॉलिड बाहेर राडा झालेला दिसतोय, चला आपण इथून निघूया, तर हे सगळं आपल्याच अंगाशी यायचं, असं म्हणून तो तिथून जातो. रेश्मा सार्थकच्या केबिनमध्ये येते, सार्थकला विचारते की काय झालंय सार्थक, असं तू मला का बोलवलंयस? त्याच वेळेला मग आता अंशुमन हा आनंदी असा आवाज देत तिच्याकडे येतो. ती त्याला पुन्हा पाहून दचकते आणि त्याच वेळेला तो तिच्याकडे बघतच असतो. सार्थक म्हणतो की रेश्मा हे सगळं काय चाललंय? ती म्हणते की म्हणजे काय चाललंय म्हणजे मला कळलं नाही. तो विचारतो की तो माणूस आपल्या ऑफिसमध्ये काय करतोय? तेव्हा रेश्मा विचारते की कोणाबद्दल बोलतोयस नेमकं तू? तर इथे आनंदीला अंशुमन म्हणत असतो की मला या नोकरीची खरंच खूप गरज आहे आणि हे जे काही झालंय ना ती माझ्या कर्मांची फळं आहेत. बघ माझ्या बाबतीत काय घडलंय ते, मी तुझ्याशी खूप चुकीचा वागलो म्हणून मला देवाने त्या कर्मांची सगळी शिक्षा दिलेली आहे. प्लीज पण आनंदी माझी ही नोकरी जाऊन देऊ नको. मी कुठेतरी नोकरी मिळेल या आशेने जाहिरात बघितली आणि इथे आलो. खरंच सांगतो मी तुझा पाठलाग वगैरे अजिबातच केला नाही. मला नोकरीची गरज होती. माझ्या या अवस्थेमध्ये मला कुठेही काहीही काम मिळत नाही, म्हणूनच जाहिरात बघितली आणि या कंपनीमध्ये नोकरीसाठी मी आलेलो आहे. त्याच वेळेला सार्थक म्हणतो की मी अंशुमनबद्दल बोलतोय, तू या नोकरीवर का ठेवून घेतलंस? तुला माहीत आहे ना आनंदीच्या भूतकाळाबद्दल, आनंदीला त्याने किती त्रास दिला आहे हे सगळं तुला माहीत असूनही तू त्याला या कामावर का घेतलंस? तेव्हा रेश्मा म्हणते की मला काय माहीत नव्हतं की तो इथं नोकरीला येतोय किंवा काय. माझा तर इतका साधा हेतू होता की ॲडमिनमध्ये कोणीतरी अशी लोकं असावी ज्यांना मदतीची खरंच गरज असेल, म्हणून मी ॲडमिनमध्ये अशा लोकांची भरती करत होते. मग तो आनंदीचा नवरा आहे किंवा कोणी, मला काहीही फरक पडत नाही. माझा हेतू हा शुद्ध आहे आणि चांगला आहे, म्हणूनच मी त्याला इथे घेऊन ठेवते आणि माझ्या क्रायटेरियामध्ये तो बसलेला आहे, त्याच्यामुळे मला त्याला नोकरी द्यावीशी वाटते. बघ आनंदीला त्याच्याशी काय घेणं देणं आहे किंवा त्याच्या बाबतीत पास्टमध्ये काय झालं आहे याच्याशी माझा काहीही प्रश्न नाही किंवा संबंध नाही. आता ती व्यक्ती माझ्या क्रायटेरियामध्ये बसली आणि मी त्याला कामावर ठेवते, that's it. आणि तो माझ्याकडे कामाला राहतोय. सार्थक हा माझा डिसिजन आहे. आता हे पाहिल्यावर सार्थकला धक्का बसतो. अंशुमन हा आनंदीला म्हणत असतो की आनंदी मला माहिती आहे मी तुझ्याशी खूप चुकीचं वागलो आहे, पण काय करू मला खरंच कळत नाही आहे, मला माझ्या चुकींची शिक्षा मिळालेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुला मी ज्यावेळेला ढकललं आणि तू पोटावर पडलीस आणि तुला बाळ गेलं. आनंदी म्हणते की बस, त्या विषयावर मला काहीही बोलायचं नाही, बस करा. त्याच वेळेला मग तो म्हणतो की हो, म्हणूनच त्या पापांची शिक्षा आणि कर्म मला आत्ता भोगावी लागतायत आणि मला देवळात आईबाबा पण भेटले होते.
त्याच वेळेला मग आता आनंदी म्हणते की बस करा, तुम्ही आता जास्तीचं बोलायचं नाही आणि त्या विषयावर मला बोलायचं देखील नाही. तेव्हा तो म्हणतो की हो, मीही त्याच्यावर नाहीच बोलत आहे, पण मला खरं खरं सांगतोय की ह्या सगळ्या गोष्टींचा पश्चाताप झालेला आहे आणि आईबाबांनाही मी भेटलो, त्यांनाही मी समजावलं की मी काही तुमच्या मुलीचा मागे वगैरे नाही, मी तिचा पाठलाग करत नाही, मला फक्त एका नोकरीची गरज आहे, ती मी शोधतोय. आणि हो, त्यांना मी हेही सांगितलेलं नाही की मी इथं तुझ्या कंपनीमध्ये वगैरे नोकरी करतोय. काय ना असं जर सांगितलं वगैरे तर त्यांना त्या सगळ्याची काळजी वाटेल ना, म्हणूनच. आणि आनंदी, मला खरंच सांगतो नोकरीची गरज आहे, तू प्लीज इथे माझ्या नोकरीबद्दल काहीही चुकीचं बोलू नकोस. खरं तर मला ह्या नोकरीची गरज आहे म्हणून मी तुझ्या पुढे हात जोडतो हवं तर, आणि इथे मला नोकरीवर प्लीज राहू दे, मला काहीतरी करायचं आहे, असं म्हणून तो तिला हात जोडून माफी मागत असतो. तरी इथे सार्थक म्हणतो की लक्षात ठेव रेश्मा, तू त्या माणसाला नोकरीवर ठेवतेस ही पूर्णपणे तुझी जबाबदारी आहे. त्याच्यामुळे जर कुठल्याही स्टाफला किंवा आनंदीला काही त्रास झाला तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल, लक्षात ठेव. त्यानंतर मालती आणि अण्णा हे बाहेर बसलेले असतात. मालती म्हणते की अहो, त्या अंशुमनने नेमका काही त्रास द्यायला सुरुवात तर केली नसेल ना, मला काळजी वाटतेय आनंदीच्या बाबतीत काय घडणार आहे याची. तेव्हा अण्णा म्हणतात की अगं मालती, काळजी करू नकोस, काहीही होणार नाही. तेव्हा मालती विचार करून घाबरी घुबरी होते. अण्णा विचारतात की काय झालंय मालती, तू कसला विचार करतेस? तेव्हा ती म्हणते की अहो, मला खरंच खूप काळजी वाटते आनंदीची. तो जो आलाय ना तो त्याच्या चेहऱ्यामध्ये मला काहीतरी वेगळंच दिसलं. तेव्हा अण्णा म्हणतात की अगं त्याची अवस्था बघितलीस ना, त्यालाही पश्चाताप झालाय जे काही वागल्याचा. तेव्हा मग ती म्हणते की नाही, मला तसं वाटत नाही, उलट माझ्या त्याच्या डोळ्यामध्ये जरा काही वेगळंच वाटत होतं, नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं. तो आता काहीतरी वेगळ्याच विचाराने समोर आलाय असं वाटतंय मला, कारण त्याने मागेही सांगितलेलं होतं की तुमच्या आनंदीला सुखात राहू द्यायचं नाही. तेव्हा अण्णा म्हणतात की हो गं, ते पण आहेच, पण काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा मालती म्हणते की या सगळ्यामध्ये आनंदीच्या संसारात काही प्रॉब्लेम तर येणार नाही ना? एकतर बिचारी ती तिच्या संसारामध्ये तिचं स्थान मिळवण्यासाठी लढतीये आणि या सगळ्यामध्ये हा अंशुमन आलाय. सार्थकरावांना तिच्याबद्दल काही गैरसमज तर नाही ना होणार? अण्णा म्हणतात की नाही गं मालती, मला तरी वाटत नाही, कारण त्या घरामध्ये सार्थकराव असे एकटेच आहेत जे आनंदीच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत आणि ते कधीही आनंदीच्या बाबतीत चुकीचं करू देणार नाहीत, मला माहीत आहे. तेव्हा मग मालती म्हणते की खरंच असं होईल ना? अण्णा म्हणतात की हो. मालती तिला फोन लावायला सांगते. तेव्हा अण्णा म्हणतात की आपण संध्याकाळी लावूया, आनंदी आता कामामध्ये असेल, आणि ते विचारत असतात. आनंदी तिच्या डेस्कवर बसलेली असताना सार्थक येऊन म्हणतो की हे बघा आनंदी, तुम्हाला त्या अंशुमनला घाबरण्याची आता काही गरज नाही. तेव्हा आनंदी म्हणते की नाही सर, आता मी त्याला अजिबात घाबरणार नाही आहे आणि तो काही करणार नाही आहे मला माहिती आहे, जरी काही केलं तरीही मी घाबरणार नाही. तेव्हा सार्थक म्हणतो की म्हणजे अचानक काय झालं, तुम्ही मगाशी तर खूप घाबरल्या होतात, मग आता? तेव्हा सार्थकला ती म्हणते की काय आहे ना सर, तुम्ही मला मगाशी म्हणालात आणि कधी कधी कोणी आपल्याला काही बोललं ना ते आपल्याला पटतं आणि आपल्या ते काळजाला देखील भिडतं, आणि मगाशी माझ्या बाबतीत तसंच झालं, तुम्ही मला जे काही बोललात ते मला अगदी पटलं.
कारण आपण आपल्या भूतकाळ किती वेळ घाबरून राहणार आणि किती काळ त्याच्यापासून लपणार. आपल्या भूतकाळाला आपण तोंड दिलं पाहिजे, काहीही झालं तरी. आता त्या अंशुमनला मी अजिबात घाबरणार नाही, त्याला काहीही करू देणार नाही मी. आणि जरी काही करायचा प्रयत्न केलाच तरीही मी त्याला बरोबर उत्तर देणार. सार्थक म्हणतो की वा, मला हा तुमचा कॉन्फिडन्स खूपच आवडला. तर इथे रेश्मा ही त्या अंशुमनला म्हणत असते की हे सगळं काय आहे? आनंदी तर मगाशी घाबरलेली, पण अचानक काय झाले तिच्या बाबतीत? तेव्हा त्याला आठवतं की आनंदी सुरुवातीला तर घाबरली, पण सार्थकशी भेटल्यानंतर ती वेगळीच होती. तो म्हणतो की अहो रेश्मा मॅडम, मगाशी आनंदीला 2 वेळा भेटलो तेव्हा तिच्या चेहऱ्यावरची भीती मला दिसली होती, खूप घाबरली ती. पण जेव्हा त्या सार्थकला जाऊन ती भेटली ना, तेव्हा सार्थक तिच्याशी काहीतरी बोलला. त्यानंतर जेव्हा ती माझ्याजवळ आली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर आणि डोळ्यांमध्ये एक वेगळ्याच प्रकारचा कॉन्फिडन्स मला दिसत होता. त्या सार्थकनेच तिला काहीतरी सांगितलं असणार, म्हणूनच ती माझ्याशी अशा कॉन्फिडंटली बोलली. तेव्हा मग रेश्मा वैतागत म्हणते की सार्थक सार्थक असा काय करतो हा? जेव्हा जेव्हा मी त्या आनंदीला कचाट्यात पकडण्याचा प्रयत्न करते तेव्हा तेव्हा येऊन हा आनंदीला मदत करतो. खरंच खूप वाईट करतोय हा, पण ठीक आहे, जाऊ देत. माझ्याकडे आता आणखी एक काम आहे, ते केल्यावरती आनंदीची हकालपट्टीच होईल. माझ्याकडे एक हुकमी अक्का आहे, सार्थकची आई. आता लगेच रेश्मा ही वृंदा काकूला फोन करून सांगते की एक काम आहे काकू. त्यानंतर वृंदा आता धावत धावत सुधाकडे येते आणि म्हणते की तुला माहिती आहे का सुधा, ऑफिसमध्ये काय चाललंय ते? तेव्हा सुधा म्हणते की आता काय झालं आणखी? सुधा म्हणते की घ्या, तुला तर काही माहीतच नाही वाटतं. अगं तो आनंदीचा पहिला नवरा ना ऑफिसमध्ये आलेला आज ॲज अ एम्प्लॉई म्हणून. तेव्हा सुधा म्हणते की काय, हे सगळं कसं झालं? तेव्हा मग ती म्हणते की मलाही माहिती नाही. अगं मला ना केदाररावांचा फोन आला होता, ते सांगत होते असं असं घडलं आहे ऑफिसमध्ये म्हणून. सार्थक तर आपल्याला काही सांगत नाही. अगं तो आता ऑफिसमध्ये आला आहे म्हटल्यावरती आनंदीबरोबर तो काम करणार आणि आपण तर त्या आनंदीला सून मानत नाही, पण बाहेरचे लोक त्यांना तर माहीत आहे ना की आनंदी या घरची सून आहे ते. जर त्यांना कळलं की आनंदी आणि तिचा पहिला नवरा हे दोघं मिळून ऑफिसमध्ये काम करतात तर मग लोक काय बोलतील आपल्याबद्दल, शेण घालतील आपल्या तोंडात. तेव्हा शलाका म्हणते की आनंदीच्या घरचे कमी होते की काय छळायला, ते हा तिचा आधीचा नवरा पण आलाय. तेव्हा मग वृंदा म्हणते की माहीत नाही बाई, पण खरंच मला तर आता कळत नाही की काय करावं ते. आणि तो नवरा जर परत आलाय तर त्यांच्यामध्ये नेमकं काय बोलणं होईल किंवा काय होईल आपल्याला खरंच काही माहीत नाही. आणि लोक आपल्याला बोलतील ते वेगळंच आहे आणि आपल्या सार्थकचं काय. तेव्हा सुधा म्हणते की बरोबर आहे तुझं बोलणं, मी आता आत्ता जाऊन याचा सगळ्याचा सार्थकला जाब विचारते. असं म्हणून आता तिथून घाईघाईने सुधा निघून जाते आणि वृंदा म्हणते की बघितलं, आत्ता मजा येईल. तेव्हा शलाका विचारते की अगं आई, हे सगळं काय आहे? तेव्हा वृंदा म्हणते की अगं रेश्माचा नवा डाव आहे हा, आनंदीला कायमचं घरी ठेवण्यासाठी, कायमचं ऑफिस बंद करण्यासाठी. आता हे ऐकून शलाका देखील हसते आणि वृंदाला देखील आनंद होतो. नंतर आनंदी विचार करत बसलेली असताना अण्णांचा फोन येतो. तेव्हा आनंदीचं लक्ष जातं आणि अण्णांचे खूप सारे मिस्ड कॉल असतात हे तिच्या लक्षात येतं. ती म्हणते की बापरे, अण्णांनी मला किती कॉल केलेत. मग ती फोन करून म्हणते की बोला अण्णा, काय झालं? तेव्हा ते म्हणतात की अगं आनंदी बाळा, आहेस कुठे तू?
तुला किती फोन केले मी? तेव्हा ती म्हणते की अण्णा, माझा फोन सायलेंटवर होता, बोला ना काय झालं? त्याच वेळेला आता अण्णा म्हणतात की अगं तू ठीक तर आहेस ना, हे विचारण्यासाठी मी तुला फोन करत होतो. तेव्हा आनंदी म्हणते की हो अण्णा, मी ठीक आहे आणि मी आता ऑफिसमध्ये आहे, तुम्हीही काही काळजी करू नका. तेव्हा ते म्हणतात की तसं नाही गं, त्या अंशुमनच्या विचारांमुळे जरा काळजी वाटत होती, बाकी काही नाही. तेव्हा आनंदी म्हणते की अण्णा, आता घाबरण्याचं काही कारण नाही आणि मीही आता काही त्याला घाबरणार नाही आहे आणि सार्थक सर पण माझ्या पाठीशी आहेत म्हणून मला काहीच घाबरण्याची गरज नाही. अण्णा, तो नोकरीसाठी आलेला. तेव्हा मग ते म्हणतात की अच्छा, त्याला कुठे नोकरी करायची आहे का? तेव्हा ती म्हणते की तो आमच्या ऑफिसमध्ये आलाय, पण तुम्ही काळजी करू नका, मी सगळ्याला व्यवस्थित तोंड देईन, असं म्हणून ती फोन ठेवते. आता रेश्मा ही त्या अंशुमनला सांगत असते की तुम्हाला काय करायचं आहे ते चांगलंच माहिती आहे ना? तेव्हा तो म्हणतो की हो, मला माहीत आहे. आता रेश्मा म्हणते की आता थोड्याच वेळात सार्थकची आई आली, ते बघा सुधा मॅडम आल्या, आता यांच्यासमोर आपल्याला काय करायचं माहिती आहे ना? अंशुमन आता धावत धावत आनंदीच्या केबिनमध्ये येऊन म्हणतो की आनंदी, मला तुझे उपकार मानायचे होते म्हणून मी तुझ्याशी भेटायला आलो. खरंच तुझे खूप खूप आभार, तू माझी खरंच खूप काळजी करतेस आणि तू मला इथे जॉबसाठी ठेवून घेतलंस, खरंच खूप thank you. सुधा आतमध्ये शिरते तेव्हा आनंदीचा हात धरून तो म्हणतो की खरंच खूप thank you, आपलं जे काही ठरलं आहे ना तसंच होईल, असं म्हणून तो आता तिच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत असतो. तितक्यातच तिथे सुधाने सगळं पाहिलेलं असतं. आनंदीही काहीही बोलत नाही, ती त्याच्याकडेच बघत असते. तितक्यातच आनंदीचं लक्ष हे समोर दरवाजात जातं, तर हे सगळं सुधा बघते हे तिला कळतं आणि तिला त्याच्यामुळे धक्का बसतो. सुधा आता तिथून तशीच रागाने बघत असते, तिच्या डोळ्यामध्ये पाणी असतं आणि अंशुमनचा हात हा तिच्या हातामध्ये असतो आणि सुधाला हे पाहून वाईट वाटलेलं असतं. अंशुमनला तर तेच हवं असतं, तो अगदी आनंदाने तिच्याकडे बघत असतो आणि त्यानंतर आनंदी ही त्याचा हात हातातून सोडवते आणि तो तिथून निघून जातो. तेव्हा आनंदी हे सगळं बघते आणि म्हणते की माझं ऐकून घ्या प्लीज I. तेव्हा ती काही न ऐकता तिथून पुढे निघून जाते. आनंदी मागे मागे येते पण त्याचा काही उपयोग होत नाही. तेव्हा रेश्मा म्हणते की बघितलं काय झालं ते, मला तर वाटतंय ना की त्या इतक्या चिडल्यात म्हणजेच नक्की आतमध्ये काहीतरी झालं असणार. रेश्मा दोघंजणही खुश असतात. केदार म्हणतो की नक्कीच काहीतरी बॉम्ब फुटलेला दिसतोय. आता आनंदी ही काहीही बोलू शकत नाही. सार्थक विचारतो की काय झालंय, आई होती आतमध्ये, नेमकं काही झालंय का? पण आनंदी काहीच सांगत नाही. त्यानंतर मग आता इथे वृंदा म्हणत असते की ही सुधा येते तरी कधी आणि नेमकं तिथे काय झालंय? तेव्हा तिला शलाका म्हणते की हो, केदारही फोन उचलत नाही म्हणजे नक्कीच काहीतरी झालंय. आता सुधा आल्याबरोबर दोघी उठून बसतात. सुधाला वृंदा विचारते की काय गं, काय झालं तिथे ऑफिसमध्ये? माझ्या तर बाई घशाखाली पाण्याचा थेंबही उतरला नाही. सुधा म्हणते की वृंदा, तू अगदी बरोबर बोलत होतीस, तो आनंदीचा आधीचा नवरा तिथेच ऑफिसमध्ये होता आणि दोघं काहीतरी बोलत होते. तेव्हा वृंदा म्हणते की काय बोलत होते ते? सुधा म्हणते की अगं काहीतरी दोन प्रेमाची गोष्टी बोलत होते असं वाटलं मला, पण नाही, हे मी होऊ देणार नाही. वृंदा म्हणते की बघितलं ना काय झालं ते. आनंदी ऑफिसमध्ये अशी थेरं करते तर बाहेर लोक बोलायलाही कमी करणार नाही की दोन दोन नवरे फिरवते राजाध्यक्षांची सून.
तेव्हा सुधा म्हणते की नाही, मलाच याच्यावर आता काहीतरी केलं पाहिजे. सार्थक हा आनंदीला म्हणत असतो की नेमकं काय घडलंय. आनंदी म्हणते की तो माझ्याशी बोलत होता तितक्यातच आई आल्या आणि त्यांचा गैरसमज झाला आहे. तेव्हा तो म्हणतो की होणारच ना गैरसमज, झाला नाही, हा गैरसमज निर्माण केला गेलाय. मला माहिती हे सगळं काय घडतंय ते, तो मुद्दाम करतोय, थांबा मी आईशी जाऊन बोलतो. तेव्हा आनंदी म्हणते की नको सर, तुम्ही काही बोलू नका, मी बोलते आईशी, कारण प्रत्येक वेळेला तुम्ही माझ्या बाजूने बोलताय, आता मला माझी बाजू मांडायची, मला त्यांच्याशी एकदा तरी बोलू देत. तेव्हा आनंदीला तो म्हणतो की ठीक आहे बोला, पण तुम्हाला आता काही गरज लागली तर मला फोन करून बोलवा. तर इथे आनंदी निघून जाते आणि सार्थक येऊन अंशुमनचा गळा धरत म्हणतो की हे सगळं मुद्दाम करतोयस ना. रेश्मा म्हणते की सार्थक सोड त्याला. मधला सगळा स्टाफ हा जमलेला असतो आणि सार्थकला सगळेजण बघत असतात. सार्थक खूपच चिडलेला असतो. रेश्मा म्हणते की हे तुला शोभत नाही सार्थक, एखाद्या एम्प्लॉईला असं धरणं. तेव्हा मग सार्थक म्हणतो की काय करायचं काय नाही ते मला तू शिकवू नकोस रेश्मा, मला खरं खरं सांग, तूच त्याला इथे बोलावलंयस ना. असं म्हटल्यावरती रेश्मा आता गप्पच बसते. त्यानंतर पुढच्या भागामध्ये इथे सुधा विचारते की सार्थक हे सगळं काय चालू आहे ऑफिसमध्ये. तेव्हा सार्थक म्हणतो की आई, हे सगळं रेश्माच्या चुकीमुळे घडलंय, रेश्मानेच त्या अंशुमनला कामाला ठेवून घेतलंय, हे सगळं तिनेच केलंय. तेव्हा मग केदार म्हणतो की अरे वा, असं थोडीच आहे, रेश्माने त्याला कामावर ठेवून घेतलं म्हटल्यावरती मग काय आनंदीने त्याच्याबरोबर कसं पण वागायचं का, काही करायचं का. तेव्हा सार्थक ओरडतो आणि म्हणतो की केदार बस कर, काहीही बोलू नकोस. तितक्यात आनंदी येते आणि म्हणते की शांत व्हा, हे सगळी भांडणं होत आहेत ना ती आता होणार नाहीत, त्याच्यासाठी मी एक निर्णय घेतलेला आहे. आता हे ऐकल्यानंतर सगळ्यांना धक्का बसतो आणि सुधा देखील आनंदीकडे बघतच राहते. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.